मित्रांनो, आज अ, बकासुर वर्सेस सर्जा प्रेक्षणीय मैत्रीपूर्ण लढत झाली, त्यामध्ये बकासुर विन झालेला आहे मित्रांनो. तर आपण आलेलो आहे इथे, पाहू शकता. तर मित्रांनो, खूप छान शर्यत झाली, तर त्याची आपण मुलाखत घेतलेली, तर ती पहा, पूर्ण व्हिडिओ पहा, खूपच अ, छान व्हिडिओ आहे. आणि आपण इथे आलेलो आहे सचिन शेठ घारतच्या बंगल्यावर, फार्म हाऊसवर आहे आता.
म्हणजे चांगलं नियोजन आहे, तिथं शर्यत करू मग. मग यांची एक मैत्रीपूर्ण प्रेक्षकांसाठी शर्यत जुळली होती.
अं, काय नि- नियोजन काय घडलं संपूर्ण शर्यत?
नियोजन म्हणजे आमचं चाललं होतं पहिला तर डावीने बाहेरून नव्हता पूर्ण. मग आमच्या मामांनी सांगितलं, म्हणजे मा मोहिलचा मामा भाऊ ते म्हणला बैल आपण डावीने बाहेर आणू. शेठला सांगितलं, शेठ म्हणले नको रिस्क घ्यायला, मग आपण बैल बघू. तर मामा म्हणले नाही काय होत, बैल डावीने आणायचा बाहेर. मग शेठ म्हणले उजवीचा बैल बघू. मग शेठ- मामा म्हणले हा उजवीचा बैल बघा. मग नाशिकचा गुरु उजवीने आतून बकासुर रिस्क घेऊन डावीने बाहेरून पळावं.
नाही, कुठेतरी एक ठोस निर्णय पाहिजे का आपल्या पब्लिकला पलवायचं या- यावेळेस.
म्हणजे पहिले ना उजवीपेक्षा डावीला शाना बैल पळतो. जसं उजवीला थोडा आत येतो ना बैल, तसं डावीला आत येत नाही, किती पण पब्लिक येऊ द्या. आणि स्पीड तोच.
अं, नक्की आज गर्दी पण खूप होती, थोडीशी भीती तर मनात असेल बाबा काय.
हो खूप. नाही सकाळी महिना का आपलं रिक्स मध्येच होतं डायरेक्ट, म्हणजे गॅरंटीच नव्हती की की आपला बैल डावीने काय झालं तरी सर्जा पण चांगलाच बैल लागला, घाटावर पण त्याचं एक नंबरला नाव आहे.
नक्कीच ना, भाव भाव.
हा भाऊ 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 भावात एक मैत्रीपूर्ण लढत झाली.
अं, कशा रीते मैदान भरलेलं तुम्हाला काय वाटतं?
आणि मैदान जेवढे मैदान झाले त्याच्यामध्ये एक आता ते मागच्या वर्षी जे मैदान भरलं होतं ते मथुर आणि बकासूरचे शर्यत असे बघा खांड तसं मैदान आधी भरलं.
काय अं, आणि आज प्रेक्षक पण खूप जमलेत या शर्यतीला.
हो खूप. बकासूरचे जे मै- काय झालं, शर्यत जुळून होती ना बॅनर व्हॉट्सअपद्वारे शर्यत जुळली होती. प्र- प्रत्येक प्रत्येकाने नियोजन केलं होतं यायचं की मग आम्हाला पण फोन आलते की आम्ही एवढं लांबून येणार, तेवढं लांबून येणार आहे. प्रत्येकाला माहिती असलं की मग असे प्रेक्षक बकासूरवर प्रेम करतात तिथं मैदान.
आणि गुरुचा नियोजन कसं आला?
कुठला गुरुचा नियोजन म्हणजे आता उजवीचा बैल कुठला खालचा तळातला, तर मग लोकाला माहिती भावानी आणि सचिन शेट्टी बोलणं केलं तर म्हणले तोच बैल चालेल आपल्याला उजवीने आता.
गुरुचा आणि या ठिकाणी ना खूप चांगला असं नियोजन केलं आणि बैलाला पहिले दर्शन बाल दिगंबरचं केलं. काय म्हणतो?
आले आले म्हणजे कसं झालं, तिथं ग- ग्रामदैवत आहे ते, आले आले त्या मंदिरात बैल नेला. दरवेळेस ना तिथं आमची हा वाजत.
एक वाजत गाजत. अं, अजून काय सांगाल दादा प्रेक्षकांसाठी?
प्रेक्षकांसाठी एवढंच आहे की कोणी कसला व्हिडिओ वगैरे काय बनवू नका, आपलं आपला आनंद आपल्या मनात व्यक्त करा, फक्त ते दाखवू नका कोणाला की पुढच्या बैलवाले म्हणजे सर सर्जाचे मालक रणजित शेठ त्यांना कुठंतरी वाईटपणा नाही वाटलं पाहिजे की अरे आम्ही शर्यत मैत्रीपूर्ण केली पण बकासूरचे फॅन असं असं बोलतात, तसं काय काय करू नका बघ.
हम्म?
नक्कीच ना, कुठेतरी एक आपला एक संबंध टिकून राहतो.
हा एक म्हणजे आता हे नवीन वळण लागलं मुंबईमध्ये. आता मुंबईमध्ये प्रत्येक बिनजोड मालक म्हणजे तुम्ही बघता आता भांडणं वगैरे नाही का, शर्यत झाली की परत पायऱ्या होत नाही. पण आमची पैरे होऊन पण शर्यत झाली आणि इथून पुढे पण पैरे होणार. हो,
नक्कीच ना शेट, अं, असंच होईत राहायला पाहिजे.
हा असेच खेळ खेळले पाहिजे खरं तर.
अं, कधी आले तुम्ही काय?
आम्ही सकाळी पाच वाजता बैल भरला होता, सात वाजता, सात आठ वाजता इथं आलो.
अं, आणि ते विशुदाच्या घरी पण एक आरती वगैरे सर्व काय केला बैलाला.
म्हणजे विश्वदाच्या घरी म्हणजे बैलाचं मुंबईमध्ये शेठ मालक आहे बैलाची मुंबईमध्ये, पण नियोजन विश्वदा बोराडे करतात त्यांच्या, आणि त्यांच्या तिथून जवळ होतं मैदान, दादांच्या घरी बैल उतरवला होता.
अं, आजी आपल्यासोबत तुमच्यासोबत मंडल वाटतं, त्यांची ओळख द्या ना.
अं, हे सगळी पोरं म्हणजे आपण गोट्यावर सगळं काळजी वगैरे बैलाची, कधी मोबाईल बाहेर असला मी बाहेर असलो, हे सगळे म्हणजे रोजच करतात. आम्ही तर काही करत नाही बैलाचं गोट्यावर. एक म्हणजे प्रेम आहे त्यांना बैलाबद्दल लहानपणापासून, ते आपल्या सोबतच आहे. एक ग्रुप आहे आमच्या सगळ्यांचा. की अशी कुठली बाहेरची पोरं आमच्यात नाही, की आमच्यात पोरं म्हणजे लहानपणापासून जेव्हा जेव्हा आम्हाला कळतंय तेव्हापासून आम्ही एकत्रच.
आणि मी पण बघितलं ना, इथला जो शेटचा ग्रुप आहे ना तो खूप ऍक्टिव्ह आहे का.
हा,
सर्व अशरफ झाले, इशू झाले, रोहित झाले, सर्व मुलं एकदम ऍक्टिव्हली काम केलं आज.
त्यांना माहिती, ते पण खूप सहकार्य करतात पब्लिक वगैरे काढायला, पण काय होतं त्यांना जास्त बोलता येत नाही, काय होतं पुढचा माणूस नाराज होतो त्या गोष्टी.
मुलाखत देतो ते क्या मुलाखत देतो
मग आता आपण पण त्यांना म्हणतो नका बोलू, दादा होऊन द्या त्रास थोडाफार, प्रेक्षक नाराज नाही झाले पाहिजे.
मुलाखत देतो.
आणि आता ना पुढे अशी निश्चित धगधग झाली, कधी गाडी सुटते, खूप टाइम झाला.
नाही खूप मग एक वाजता गाडी खाली गेलती, दोन दोन तास खालीच थांबलो होतो बैल झुकून.
नक्कीच. आणि नियोजन पण तुम्ही एकदम वेळेवर केलता का.
हो, वेळेवर म्हणजे सकाळी म्हणजे सेटने आधी सांगितलं होते साडेबाराला गाडी खाली जाणार मैदानावर.
अं, दादा अशीच वाटचाल करत राहावं अशी माझी इच्छा आहे.
मोठी रिस्क होती तशी पाहिली तर.
रिक्स मध्ये आम्ही डायरेक्ट नाही, सेट डायरेक्ट म्हणले झाली तर झाली, नाही तर नाही.
हा, हा.
पण आपल्याला ते कळून बैल पळतो का नाही बाहेर. बैल आता गाठावतो पळत होता, पण मुंबईचा पब्लिक जरा नाही का जास्त असल्यामुळं तर रिक्स होतीच आहे.
हम्म. हा. जास्त असतं हा. हा,
रिक्स मध्ये त्याला त्याने आपली मान्य खाली जाऊन दे.
हम्म. तुम्ही आले कधी होते इकडे?
सकाळी भरला होता, पाच पाच सहा वाजता भरला होता.
आणि गुरु आणि बकासुर आतापर्यंत तीन फेऱ्यात पळाले नाही, आता तिकडे दिसणार आहे का काय का?
नाही दोन्ही बैल लागली कुठे उद्या खान, त्याच्यामुळं नाही तर नाही दिसायची, पण बिनजोडला दिसत्या.
हा हा बिनजोडला दिसणार. काय सांगशाल आजचा आनंद, काय सांगशाल? पब्लिक एवढं होतं का म्हणजे नाही का, पब्लिकला थांबू पण शकत नाही, फॅन फॉलोइंग एवढी बकासूर, गर्दी भरपूर होती, काय सांगशाल?
आज आज खरं नाही का एक मागून दोन तीन हार झाल्या मुंबईमध्ये, पण आज ते प्रेक्षकांनी भरून काढले.
हा
एवढे आनंद जल्लोष, एवढं प्रेम आहे माझ्या बैला, आज खरं प्रेम कळलं मुंबईवाल्यांचं.
हा हम्म, हम्म. काय सांगशाल भरपूर म्हणजे नाही का दोन तीन वेळा याच्या आधी अपयश आलेले बिनजोडला बकासूर.
हा, कसं होत होतं आता बैल आपला उजवीने आतून आणि डावीने बाहेरून बैल नाही सध्या मुंबईमध्ये पब्लिकला पाळणार, आणि बकासूरची गाडी म्हणले की पब्लिक लुटून येतं, त्याच्यामुळे आपल्या कुठेतरी चुका होत्या त्या.
हा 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 हम्म, हम्म. हा
शेटने आज रिस्क घेतली, बैल डावीने बाहेरून आणलं.
चांगली पळाली गाडी.
हो चांगलं,
दादा, आजची शर्यत जी होती आपली सर्जासोबत ती एकदम मैत्रीपूर्ण शर्यत होती.
हा एकदम
तर सर्जा सर्जाबद्दल तुम्ही काय सांगताल?
सर्जा बी आता टॉपचा बैल लागला, घाटावरती म्हणा, आणि आमची गाडी बी पळलेली आहे मैत्रीपूर्ण. आहे एक त्यांनी फक्त एक प्रेक्षकांच्या आवडीसाठी गाडी जुळवली होती.
हम्म, हम्म.
अच्छा. आणि दादा कसं आहे, मुंबईला बिनजोड म्हणलं की कसं अं, सर पण म्हणले होते की या शर्यत होणार, ते आपली मैत्रीपूर्ण शर्यत होणार.
हा मैत्री
आणि ह्याच्या आधी आपण अं, सोबत पळालो होतो आणि आज विरुद्ध पळालो होतो, तर ते प्रेक्षक लोकांमध्ये कसं असतं, अं, सोबत पळाले की अं, चांगलं बोलतात, विरुद्ध पळाले की थोडेसे वाईट कमेंट करतात. पण आज काय सांगताल त्याच्याबद्दल तुम्ही?
त्यांना एकच सांगणं आहे, दोन्ही बैल एका पायऱ्यातली, तुमच्या वाईट कमेंटने पायरा फुटतो, त्यामुळे आपली हार झाली, आपलं आपली जीत झाली, त्याची हार झाली, ठीक आहे. पण इथून पुढे गाठाव पण गाडी पळताना दिसत आणि तो पण बैल चांगला लागला. मुंबईमधले आपल्या बैलांना जास्त सवय नाही ती कुठल्या,
हम्म.
अच्छा.
त्याच्यामुळे कुठेतरी चुका होत्यात. त्यांनी पण नाही आपण जास्त जल्लोष करू नका, काय पण व्हिडिओ टाकू नका, त्याच्यामध्ये भांडणं वगैरे नको आपल्याला.
दादा, मुंबई मुंबईमध्ये एवढी मोठी बिनजोड शर्यत होणार होती, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा होती की सर्जा विरुद्ध बकासुर बिनजोड. मग एवढी मोठी बिनजोड असून तुम्ही एवढी रिस्क का घेतली मोठी की बकासूरला डावीने झोपायचं तो पण पब्लिकने?
नाही कसं होतं की आपली मैत्रीपूर्ण शरद होती, जरी आपली हार झाली असती तरी तरी नाही का सरजा फॅन झाली, त्यांनी काय बकासूरला नाव नसती ठेवली, कारण ती एकत्र पळणारी बैल बैलजोडी येते. त्याच्यामुळे शेठ म्हणले आपण घेऊ रिक्स, बैल पळतो आणि घाटावता आता असं एक पण मार सेमीला मार नाही खाल्ला की बैल डावीने बाहेरून हाणला आणि बैलाने मार खाल्लाय.
अच्छा. आणि दादा, सर्वात महत्वाचं म्हणजे जे आपले ड्रायव्हर होते त्या ड्रायव्हर बद्दल तुम्ही दोन शब्द सांगा.
बबलू चाचा म्हणजे बबलू चाचा सगळ्यात पहिला तिकडे घाटावर बसवला होता. बैलाचं जरा दोन तीन मैदान त्याला जजमेंट आलं, तिथून पुढे तो डायरेक्ट म्हणला महिला चाचा की मला आता मला आता बैल हातात बसलाय माया बैल नाही का, बैल डावीने बी चाच्याने आता पळवला, बऱ्याच ड्रायव्हरांना वेळ लागला जरा नाही का, पण चाच्याने आज करून दाखवलं. चाचा सकाळीच म्हणला होता बैल डावीने बैलाचं काहीच नाही विषय, फक्त गुरुनी साथ दिली तर आपण गाडी मारणार, आणि ते गुरुने आज साथ दिली बैलाला.
सकाळी तुम्ही जीवन ड्रायव्हर सुंदर आणि बकासूरचा फेरा काढला होता, काय सकाळी फेरा काढला त्यावेळेस काय वाटलं?
हा नाही सकाळी आपण काय होतं, बैलाला डावीने घालायचं असेल तर पहिला फेर उजवीने फेरा लागतो बैलाला, त्याच्यामुळे आले आल्या सेट नाही लवकर या, आले आल्या मग पहिला फेरा काढला आणि मग डायरेक्ट डावीने शर्यत.
हा. हा.
अच्छा दादा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तीन तारखेला पण एक आपलं मैदान आहे आपल्या सातारा साईडला, तिथं सर्व प्रेक्षकांची इच्छा आहे की मथुर आणि बकासूर सोबत पळावे, तर ते अं, पळणार आहेत का तीन तारखेला सोबत?
तीस तारखेला मग आपण तर हा म्हणलेलं आहे त्यांना, पण त्या दिवशी ज्या म्हणजे मी मथुरवाले घाटावर नाही नियोजन करतात त्यांचं अजून काही नक्की नाही वाटतं, त्याच्यामुळे आपण काय सांगू शकत नाही.
हम्म, हम्म.
ते जर हा म्हणले तर पळणार, आपण तर हा म्हणले सँडी
हा, हम्म. हम्म, हम्म.
दादा, आणि गुरुबद्दल काय सांगताल तुम्ही?
नाही. बैल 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 आज घाटावर पण नाही एक नंबरात पळत होता.
हम्म.
आता मध्ये त्यांनी तिकडे नाशिकला नेला, बैल जाऊन येऊन करतो, त्या बैलाचं पण एवढं कौतुक करावं की एवढं लांबून येऊन बैल इकडे पळतोय.
एक वेगळी छाप त्यांनी तयार केलेली म्हणजे सगळीकडे चार बैलात असेल सेकंद काट्याला परत अं, घाटावरती असेल, आज बिनजोडला पण त्यांनी बकासूर बरोबर चांगली साथ देऊन एक चांगली यश संपादन केलं.
हा, त्यांचं कौतुक केलंच पाहिजे, कारण एवढं दोन एकशे साठ का एकशे ऐंशी किलोमीटर वरनं बैल नाशिकवरून येतो इकडे पळायला आणि बैल टॉप मध्ये बोलतो.
दादा, आणि मुंबईचे जेवढे प्रेक्षक आहे आणि फॅन फॉलोअर्स आहेत बकासूरचे, त्याच्याबद्दल काय सांगताल? म्हणजे सकाळपासून आपण बघतोय बकासूर आल्यापासून एवढी गर्दी आहे, त्यासोबत सेल्फी काढायला, फोटो काढायला, काय सांगताल त्यासाठी?
मुंबईच्या प्रेक्षकांचा खूप जीव आहे त्याच्यावरती. फक्त काय होतंय, बैलाला लय त्रास होतो ते फोटो वगैरे.